गेल्या अनेक वर्षापासून सिन्नर तालुक्याच्या सेवेत सेवा देणारे क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्सने आता देशभरात सुमारे एकशे ऐंशी शाखा असणाऱ्या शुभम दी इलेक्ट्रॉनिक शॉपची फ्रँचायझी घेतली असून आता घरगुती उपकरणे, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू विक्रीसाठी नव्या जोमाने तयार झाले असून त्यांचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. आधीच सिन्नर तालुक्यात नावाजलेल्या क्षत्रिय कुटुंबियांनी आता या ब्रँडमुळे ग्राहकांची विश्वासार्हता प्राप्त केली आहे. सिन्नर तालुक्यात टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन आदी विक्रीच्या माध्यमातून तालुक्यात आपल्या नावाचे वर्चस्व गाजवणारे क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स या समूहाने काळानुरूप एलईडी, एलसीडी सोबत मोबाईल विक्री क्षेत्रात पाऊल टाकत बाजारपेठेवर अधिराज्य गाजवल्यानंतर ग्राहकांना तत्पर व विश्वसनीय सेवा मिळावी या हेतूने त्यांनी गेल्या सत्तावीस वर्षापासून देशभरात घरगुती उपकरणे, इलेक्ट्रॉनिक्स व मोबाईल विक्रीसाठी नावाजलेल्या शुभम इलेक्ट्रॉनिक्स या समूहाची फ्रँचायझी घेत सिन्नरला शाखा सुरू केली असून त्याचे उद्घाटन कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाच्या हस्ते न करता त्यांनी त्यांच्या मातोश्री श्रीमती इंदुबाई वसंतराव क्षत्रिय, पिता समान त्यांचे काका श्री मधुकर रामदास क्षत्रिय व शुभम ग्रुपचे चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर संपत कोठारी यांच्या हस्ते केले. यावेळी मान्यवरांचे स्वागत अगदी आगळ्या वेगळ्या पंजाबी ढोलताशांनी करण्यात आले. दिवसभर क्षत्रिय कुटुंबियांवर नितांत प्रेम करणारे मित्रपरिवार, ग्राहक वर्ग, नातेवाईक, आप्तेष्ट आदींनी भेट देत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते Sinnar. Shubham India's fastest growing retail chain, अभी हमारा क्षत्रिया क्षत्रिया इलेक्ट्रॉनिक्स जो सिन्नर में है, उनके साथ पार्टनरशिप करके uh, बहुत खुशी हो रही है. एंड शुभम का जो नाम है all over India and Kshatriya Kshatriya electronics का जो सिन्नर में नाम है, दोनों हाथ मिला के एक बेटर सर्विस और कस्टमर्स को और बेटर प्रोडक्ट प्रोवाइड करने के लिए इधर हमने किया है. और आपकी सपोर्ट की ज़रूरत है, ऑल सिन्नर वासियों की सपोर्ट की बहुत ज़रूरत है हमने, तो thank you.
नमस्कार सिन्नर. क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स जे आपल्या सिन्नरमध्ये तीस ते पस्तीस वर्षापासून आपणास सर्व्हिस देत आहे, त्यांनी आता सिन्नरकरांसाठी एक वर्ल्ड क्लास, जे आम्ही पूर्ण इंडियामध्ये सत्तावीस वर्षापासून आम्ही शुभम नावाने आम्ही स्टोअर चालवत आहे आणि सर्वात फास्टेस्ट ग्रोईंग रिटेल चेन आहे. क्षत्रिय क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्सनी आमच्याशी जॉईन हँड्स करून सिन्नरकरांसाठी प्रॉपरली व्यवस्थित जी पूर्ण इंडियामध्ये मल्टी सिटीजमध्ये जी सर्व्हिस मिळते, जे प्रोडक्ट रेंज बघायला मिळते, ती श- क्षत्रियबरोबर जॉईन हँड्स करून आता आपल्या आपणास पण मिळणार आहे. तरी सर्वांनी या पूर्ण याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स शुभम क्षत्रियला लवकर भेट द्यावी ही नम्र विनंती.
नमस्कार सिन्नरकर, मी करण क्षत्रिय, क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स सिन्नरमधनं. बत्तीस वर्षापासून आपण जी आम्हाला प्रतिसाद दिला, जी आ- जे त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. मा मार्केटच्या बदलत्या पद्धतीमुळे आणि अ, नाविन्य जे काय मार्केटमध्ये आलं आहे त्यासाठी आम्ही इंडियाची fastest growing chain Shubham the electronic store यांच्याशी संघटन करून आपल्याच गावात तुमच्याच सेवेत त्याच अ, जोराने पुन्हा एकदा येतो आहे. यामध्ये तुम्हाला जे काही नवीन उपकरणे मार्केटमध्ये येणार आहेत त्याचा एक वेगळा फील तुम्हाला इथे प्रत्यक्ष बघायला मिळेल.
तुम्ही आत्तापर्यंत जो आम्हाला प्रतिसाद दिलास, हाही प्रतिसाद आम्हाला पुढेही मिळेल याची मी आशा करतो. यात नवीन काय आहे हे बघण्यासाठी एकदा जरूर तुम्ही आमच्या स्टोअरमध्ये व्हिजिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.